आज आपल्यासोबत एक अतिशय म- विशेष काम करणारे मान्यवर आहेत, ज्यांनी मागची पंचवीस वर्ष अशा क्षेत्रात काम केलेलं आहे की ज्या एरियामध्ये मग आलं तरी सुद्धा माणसाला बदनामीची भीती राहते, एक क्युरियोसिटी राहते, अनेक गोष्टी असतात, अनेक प्रश्न असतात. अशा रंजले गांजलेल्यांमध्ये आणि त्यांच्यासाठी ज्यांनी काम केलंय अशा अलकाताई गुजनाळ, आपलं मनपूर्वक स्वागत thedhakkaच्या या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार ताई.
अ, ताई, म्हणायला हा रेड लाईट एरिया आहे, पण समाजातलं सगळ्यात मोठा अंधार इथेच आहे. म्हणजे इथे कोणता रंगच नाहीये, इथे पूर्ण अंधार आहे. तर ह्याबद्दल आज आपण बोलणार आहोत की अ, इथले अनुभव काय आहेत, इथल्या लोकांचं आयुष्य कसं आहे, अ, त्यानंतर मग काय समस्या आहेत, माणूस म्हणून जगण्यासाठीच्या त्यांच्या ज्या अ, धडपड आहे किंवा त्यांचे जे आयाम आहेत ती कशा पद्धतीने आहेत आणि त्यांना समाज कशा पद्धतीने बघतं, बघणं बघताना प्रत्येकाला माहिती कसं बघतं, पण ते समाजाकडे कशा पद्धतीने बघतात, तर हे सुद्धा आम्हाला सगळं जाणून घ्यायला आवडेल.
अ, नमस्कार, मी अलका मल्लप्पा गुजनाळ. पुणेसारख्या अ, जो महत्त्वपूर्ण भाग आहे बुधवार पेठ, ह्या भागात मी अ, राहते आणि माझं पूर्ण बालपण ह्याच अ, वस्तीमध्ये गेलेलं आहे. अ, मूळतः माझं घर थोडंसं अ, ह्या विषयापासून किंवा ह्या एरियापासून थोडंसं वेगळं होतं, कारण की आमचं घर गृहग्रस्तीमध्ये मोडतं आणि परिस्थिती हालाकीची होती, म्हणून मी त्या भागात लहानाची मोठी झाले. अ, मूळतः या भागात राहताना जसं जसं आत्ता ताई बोललात की अंधार अंधार या प्रत्येक ताईच्या आयुष्यात एक अंधार आहे आणि ती जी एक आशा असते तिच्या आयुष्यामध्ये की एक प्रकाशमय जीवन जगण्याची जिची जी धडपड चालू आहे, ते करण्यासाठी तिचे प्रयत्नही तितकेच चालू असतात, पण ती यशस्वी होत नसते. कारण की तिला जो मदतीचा हात मिळाला पाहिजे, तिच्यावरती कुणीतरी प्रेम करणारी व्यक्ती पाहिजे, ती तिच्या आयुष्यात भेटत नाही. आज सुद्धा या बुधवार पेठेमध्ये लाखो लोक येतात प्रियकर म्हणून, एक्स बॉयफ्रेंड म्हणून, पार्टनर म्हणून. त्या व्यक्तीबरोबर, त्या महिलेबरोबर, त्या ताईबरोबर ती त्यांचं नातं तयार होतं, पण सन्मान त्या महिलेला दिला जात नाही किंवा त्या ताईला शी लग्न करायला कोणी पुढाकार घेत नाही. कारण की त्यांचा एक प्रकारचा जो सिग्मा आहे की बुधवार पेठ धंदेवाली, अ, धंदा करणारी स्त्री कधी संसार करू शकत नाही. ह्या कारणामुळे इथल्या ताईंना ते मान सन्मान आज सुद्धा भेटलेलं नाहीये. भले तिची कितीही इच्छा असली की मी लग्न करावं, मी एक संसार थाटावा, माझाही एक चांगला नवरा असावा, मलाही मुलं बाळं असावीत, पण ही तिची आशा पूर्ण होत नाही. क्वचित काही केसेसमध्ये असं होतं की काही ताईंचे लग्न होतं, लग्न म्हणजे कागदोपत्री नसतं, पार्टनर काही दिवसांसाठी त्यांना घराच्या बाहेर घेऊन जातो, ह्या एरियापासून लांब ठेवतो खरा, पण तरी सुद्धा त्या भागामध्ये गेल्यानंतर काही दिवसानंतर त्यांच्यामध्ये अंतर्गत कलह वाढतो आणि तिथं त्या नात्याला कुठंतरी ब्रेकअप होतं, शंभर टक्के होतं आणि पुन्हा ती ताई आपल्याला बुधवार पेठेमध्ये दिसते. मग अशा वेळेस ज्यावेळेस आपण तिच्याशी चर्चा करतो, तिच्याशी बोलतो की अरे तू तर लग्न करून गेलतीस, तो माणूस तुला बाहेर ठेवत होता, तुझा सगळा खर्च करत होता, मग तू परत गल्लीत का आलीस ताई म्हणून, तर त्यावेळेस असं कळतं की ताई ते एक स्वप्न मी बघितलेलं होतं, पण स्वप्न हे दोघांनी मिळून साकारायचं असतं, दोघांनी मिळून बघायचे असतात, पण ही स्वप्न बघ जर का मी एकटी बघत असेल तर त्याला काहीच अर्थ नव्हता. मी माझ्या आयुष्याची जमापुंजी, मी माझं पूर्ण जो काही मी पैसा कमवला तो मी त्या माणसाला लावला खरा, पण त्यांनी माझ्याशी कधी प्रेमच केलं नाही. आणि ह्या बुधवार पेठेतल्या ताईंच्या वरती खरं प्रेम करणारं असं कुणीच नसतं. ही जी भयान परिस्थिती आहे ती अगदी डोळ्यांनी सातत्याने बघायला मिळते, कारण की जर का प्रेम असलं असतं तर त्याच्या अंतिम संस्कारासाठी लोक पुढे येऊ शकले असते, त्यांना चार खांदेकरी भेटू शकले असते, किंवा ज्यावेळेस ती भयंकर गंभीर आजारामध्ये ज्यावेळेस ती ससून सारख्या हॉस्पिटलमध्ये असेल किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये असेल, ती ज्यावेळेस ऍडमिट होते तर तिच्याबरोबर राहण्यासाठी सुद्धा तो प्रियकर, तो तिचा पार्टनर किंवा तिचा बॉयफ्रेंड हा येऊ शकला असता. पण तसं होत नाही ह्या भागामध्ये. कित्येक वेळेस असं होतं की ती महिला त्या माणसाची वाट बघते, पण तो शेवटपर्यंत तिच्या आयुष्यात येण्याचे चान्सेस कमी असतात. आणि ह्या भागामध्ये आणखीन एक प्रकाशाने जाणवणारी खंत म्हणजे जी महिला ज्या माणसाशी प्रेम करते, जोपर्यंत त्या बाईकडे पैसा असतो तोचपर्यंत तो पैसा यूज होतो, वापरला जातो, त्या व्यक्तीची जी काही इच्छा असते ती पूर्ण केली जाते. मग त्याला टू व्हीलर घेऊन देणं असेल, मोबाईल घेऊन देणं असेल, त्याच्या एन्जॉयमेंट असणारा जो काही खर्च असतो ती ताई ती पूर्ण करते. पण शेवटी मात्र एक वेळ निघून गेल्यानंतर तोही माणूस तिच्या आयुष्यातनं निघून जातो आणि तिच्या आयुष्यात पुन्हा एक अंधार येतोच. आणि त्या अंधाराला सामोरं जाताना, त्या अंधारातून बाहेर निघताना ती व्यसन करायला सुरुवात करते आणि ह्या व्यसनापायी ती सतत नैराश्यामध्ये जाते आणि शेवट हा तिचा मृत्यू होतो. अशा कित्येक केसेस की ज्या आज बुधवार पेठेमध्ये लोकांना कळालेल्या आहेत, काहींना ते कळालेल्या नाही आहेत, पण ही ज्वलंत उदाहरणं ह्या भागात आज सुद्धा बघायला मिळतात. ह्या एरियातल्या एका ताई बरोबर एका माणसाने लग्न केलेलं होतं आणि एका चांगल्या गृहगृहस्थीच्या घरामध्ये कुटुंबासारखे ते लोक राहत होते आणि त्या ताईकडनं एक मुलगी जन्माला आली. ह्या मुलीला आजीनी सांभाळ केला. आजीनी खूप चांगल्या पद्धतीने तिचा सांभाळ केला आणि काही कारणास्तव त्या मुलीची आई पुन्हा तिकडनं बाहेर कित्येक वर्ष बाहेर पडल्यानंतर पण आजीनी त्या मुलीची साथ सोडली नाही आणि वडिलांनी परत दुसरं लग्न केलं आणि त्या लग्न केल्यानंतर आज त्या आजीच्या घरातून त्या मुलीला घराच्या बाहेर काढलं गेलेले, पूर्ण तिचं सामान, तिचे कपडे लत्ते असे पूर्ण रस्त्यावरती फेकण्यात आले होते आणि पूर्ण त्या भागामध्ये एक जो माहोल तयार झाला होता, एक महिला की जिची काही चूक नाहीये, की जी धंदेवाल्याच्या पोटी जन्माला आली म्हणून तिला जे हिणवलं गेलं, तिला जो त्रास दिला गेला की आज ती मरण आणि मरणाच्या दारात उभी आहे ना, तिला कुठली चांगली गोष्ट लागतीये, कारण की समाजामध्ये पूर्णतः ती अपमानित झाली. ती स्वतः या बिझनेसमध्ये नव्हती, तिची आई ह्या बिझनेसमध्ये होती. पण मला एवढंच म्हणायचंय की ह्या ताईंना आयुष्य सरळ साध्या पद्धतीने जग जगण्यासाठी आपण संधी का नाही देत? समाजामध्ये का या महिलांना वेगळ्या नजरेने बघितलं जातं? का यांचा दृष्टिकोनाबद्दल जो समाज विचार करतो तो चुकीचा का करतो? जर का त्या मुलींनी च्या आयुष्यात ह्या भागातली आई नी जन्माला घातली म्हणून तिच्यावरती हे लांछनास्पद किंवा गालबोट का ठेवण्यात येते की धंदेवाल्याची मुलगी म्हणून? आणि आज त्या मुलीला न्यायाची गरज आहे. ती प्रत्येक ठिकाणी वन वन फिरतीये पण तिला तो न्याय मिळत नाहीये. ही खंत मनातून निर्माण होतीये की एक महिला म्हणून आज आपण खूप म्हणतो की महिला सक्षमीकरण झालेलं आहे, महिला वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात आहेत, पण तरी सुद्धा आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी तिचा जो झगडा समाजातल्या प्रत्येक व्यक्तीशी चालू आहे. आज ज्यावेळेस तिचे व्हिडिओज मी बघितले, तिने सगळे व्हिडिओज मला शेअर केले होते, ज्यावेळेस ती स्वतःच्याच घराचं कुलूप तोडताना तिच्यावरती आरोप करण्यात आले की बाबा ही दरोडा घालतीये, ही घर फोडतीये, ही दुसऱ्यांचं घर फोडतीये. पण ही वास्तविकता लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे की तिचा सुद्धा त्या घरावरती तेवढाच अधिकार आहे, कारण की ती भले एक देहविक्री व्यवसाय करणाऱ्या महिलेची मुलगी असली तरी तिचं जन्माला घालणारा जो पालक होता त्याची ती जबाबदारी आहे आणि त्या घरामध्ये तिला सुद्धा तेवढाच हिस्सा मिळणं गरजेचे आहे. ही ज्वलंत केस आत्ता माझ्याकडे आलेली आहे, त्याच्यावरती माझं काम चालू आहे. दुसरी गोष्ट आणखीन एक असं वाईट वाटतं की ह्या भागामध्ये जी तरुण युवा पिढी आहे, कालचंच उदाहरण म्हणजे अगदी कालच घडलेली सकाळची घटना की एक तरुण मुलगा की जो पंचवीस ते सव्वीस वर्षाचा आहे आणि काही कारणास्तव त्यांनी घर सोडून तो बुधवार पेठेच्या या बदनाम गल्लीमध्ये, बेनाम गल्लीमध्ये आला आणि स्वतः सुद्धा बेनाम होऊन गेला. कारण की अशी कितीतरी मुलं या भागात येतात, प्रेमाच्या भोवऱ्यात अडकतात, काही दिवस हे नातं खूप चांगल्या पद्धतीने चालतं, काही दिवसानंतर ह्या नात्याला तडा जातो आणि ती बाई त्या व्यक्तीपासून लांब गेल्यानंतर अशी ही तरुण युवा पिढी एक साधं दारूची नशा आणि इतर नशेच्या आहारी जाऊन स्वतःचं आयुष्य संपव आयुष्य वासना, व्यसन आणि मानसिक खच्चीकरण आणि शेवट मृत्यू हे कालच्याच उदाहरणातनं मला बघायला मिळालं. असे कित्येक उदाहरणं ह्या भागात घडलीत की आज कित्येक तरुण युवा पिढी मानसिक खच्चीकरण होऊन व्यसनाच्या आहारी जाऊन स्वतःचा मृत्यू स्वतःहून स्वतःहूनच ओढवून घेतला. कारण की आज कित्येक लालबत्ती विभागासारख्या जे आज पुणे शहराचा हा जो भाग आहे हा तिसऱ्या क्रमांकावरती आहे. आज या ठिकाणी जी तरुण युवा पिढी आपल्याला काही दिसते ते कित्येक तरुण युवा पिढी घर सोडून ह्या भागात कायमस्वरूपी येऊन राहतात, पूर्ण कुटुंबाला विसरून जातात आणि एका स्त्रीसाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावतात. आणि त्याच्यातनं शेवट हा जो भयान होतो की कित्येक लोकांचं कुटुंब असताना सुद्धा त्या लोकांना बेवारस म्हणून ऍडमिट केलं जातं आणि बेवारस म्हणूनच त्यांचा अंतिम संस्कार करण्यात येतो. ही वास्तविकता आहे. तर मला एवढंच म्हणायचंय की आपलं कुटुंब हे आपलं आहे. आपल्या कुटुंबापासून तरुण युवा पिढीने बाहेर पडणं चुकीचं आहे. ज्या जन्मदात्यांनी आपल्याला आई वडिलांनी जन्माला घातलं त्यांची काळजी आपण करायला पाहिजे. या घटनेतनं, अशा कित्येक घटनेतनं एकच सिद्ध होतं की प्रेमामध्ये ब्रेकअप झाल्यानंतर प्रेम अशा व्यक्तीशी करावं की जे स्वतःला ज्या कंडिशनमध्ये आहे ते स्वीकारायला पाहिजे आणि ते प्रेम शेवटपर्यंत असायला पाहिजे. प्रेमामध्ये मौज मजा किंवा प्रेमाची एक व्याख्या जी म्हणतो ती व्याख्या ह्या ठिकाणी बघायला मिळत नाही. जे खरं प्रेम असतं ते कायमस्वरूपी शेवटपर्यंत टिकून राहतं. पण आमच्या भागातल्या बुधवार पेठेतल्या ताईंचं जे प्रेम आहे ते कुठंतरी काही क्षणासाठी थांबतं आणि खरं प्रेम ह्या भागातल्या ताईंना मिळतच नाही आणि कोण त्यांना देतच नाही. कारण की कुटुंबापासून जी हेळसांड होत असते ती शेवटच्या मरणापर्यंत त्या ताईची हेळसांड होत असते. तिचं शरीर म्हटलं तर फक्त सुखाची उपभोगण्याची वस्तू म्हणून जी मानसिकता समाजामध्ये निर्माण झालेली आहे, त्यामुळे समाज आज सुद्धा ह्या बुधवार पेठेतल्या देह विक्री व्यवसाय करणाऱ्या ताईंकडं बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो अतिशय घृणास्पद आहे, तिरस्कार नजरेनेच बघितलं जातं. तर मला एवढंच म्हणायचंय की ह्या समाजातला हा सुद्धा खूप महत्त्वपूर्ण घटक आहे. आज ह्या समाजामध्ये ह्या ताईंची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. ह्यांच्या अडचणी, समस्या आणि वेगवेगळ्या विषयावरती जर का आपण अभ्यास केला तर ह्यांच्या विविध प्रश्नांना हाताळणं, त्यांच्या वि-, विषयांवरती काम करणं ही काळाची गरज आहे. आज आपण ह्या भागामध्ये वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या पद्धतीचं काम करतात, पण आज स्लम एरियातला एखादा मुलगा पी एस आय होतो, डॉक्टर होतो, एखादी मुलगी नर्स होते, वेगवेगळ्या क्षेत्रात काम कर वस्तीत राहणाऱ्या मुलांचा विकास घडत असतो. तर आज या भागातल्या किती मुलांचा विकास घडला गेलेलाच नाहीये, कारण की एक ठराविक वेळेनंतर ही मुलं परत रिटर्न त्यांच्या घरी किंवा त्यांच्या आईकडे येतात. त्यावेळेस ह्या एरियाचे माहिती ज्यावेळेस कळते त्यामुळे कित्येक मुलं ह्याच एरियामध्ये पुन्हा स्वतःचं आयुष्य जगत असतात. लहानपणापासून सिंगल पॅरेंट्समध्येही जगणारी मुलं आई-बाबाच्या प्रेमाला वंचित असतात. घरापासून कि घराचं जे प्रेम पाहिजे असतं, एका कुटुंबामधलं जे पोषक वातावरण त्या मुलांना मिळायला पाहिजे असतं, अन्न वस्त्र निवारा ह्या ज्या प्राथमिक गरजा असतात, तशी भावना की जी मनाने आपल्याला कुणीतरी आपलं समजावं, माझ्यावरती कुणीतरी प्रेम करावं, माझेही नातेसंबंध असावेत, ह्या ही नातेसंबंध ह्या भागातल्या मुलांना खूप क्वचितच मिळत असतात. काही मुलांना तर ती नाती सुद्धा भेटत नसतात आणि ह्या नात्यांचा अभाव असल्या कारणाने ह्या मुलांना जे संगोपन व्हायला पाहिजे, जे प्रेम त्यांना मिळायला पाहिजे आणि ज्या भावनिक रित्या ही मुलं घडायला पाहिजे ते घडणं कुठंतरी थांबलं जातं. आणि आज या भागामध्ये भरपूर मुलं आहेत, कितीतरी मुलांचं शिक्षण पूर्ण केलं जातं, कितीतरी मुलं बालकल्याण समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या संस्थेमध्ये ठेवली जातात, कित्येक मुलं आपल्या आई आईच्या गावाला ठेवली जातात की जिथं त्यांचे मामा, काका किंवा इतर नातेवाईक त्यांचं संगोपन करत असतात. पण असं खूप क्वचित केसेस आपल्याला ऐकायला मिळतात की एखाद्या ताईचा मुलगा चांगल्या पदावरती गेलाय, त्यांनी शिक्षण पूर्ण केलंय, त्यांनी खूप चांगली नोकरी केलेली आहे, हे खूप कमी ऐकायला मिळतं. अठरा वर्षानंतर संस्थेमध्ये राहण्याचा अधिकार संपतो. अठरा वर्षानंतर ही मुलं ना खरी गरज असते स्वतःचं विकासात्मक डेव्हलपमेंट करण्याची. पण संस्था म्हटलं की एक ठराविक वेळेनंतर अठरा वर्षानंतर हे मूल सज्ञान होतं आणि ह्याची पूर्ण जबाबदारी त्या स्वतः त्या मुलाची असते. त्यामुळे ही मुलं भरकटली जातात आणि कुठंतरी त्यांचं आयुष्याचा प्रवास थांबला जातो आणि जो सक्सेस त्यांना मिळायला पाहिजे तो त्यांना मिळत नाही.
मागं जे सांगत होतात की तुम्ही अंत्यसंस्कार करता, त्यांच्या कोणी वाली नसतं, तर मग म्हणजे जगताना सुद्धा त्यांचा अपमानच होत असतो, अवहेलना होत असते, मृत्यूनंतरही त्यांची अवहेलनाच होते. तर ह्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का की कशा पद्धतीने एखादं उदाहरण सांगा, एखादी गोष्ट सांगा की ज्याच्यामधून म्हणजे ते त्यांचं जगणं कसं आहे हे समजू शकेल.
टक्के ताई, ह्या भागामध्ये कित्येक ताईंच्या मृत्यूला अंतिम संस्कार करण्यासाठी जो पुढाकार घ्यायला पाहिजे, ज्यांनी घ्यायला पाहिजे ती लोक मात्र घेत नाही आणि त्यांचा अपमानही केला जातो. म्हणजे जिवंत प्र जिवंतपणात पण ज्या गोष्टी तिला मिळायला पाहिजे त्या मिळत नाही आणि मेल्यानंतर सुद्धा त्या गोष्टी तिला मिळत नाही. म्हणजे ही वास्तविकता आहे. लोकांना असं वाटतं की भरपूर पैसा कमवते, खूप चांगल्या पद्धतीने राहते, चुकीची महिला किंवा धंदेवाली पैसा कमवून खूप ऐशोआराम जीवन जगते. पण ही जी वैचारिकता आहे ती थोडीशी बदलायला पाहिजे. ही वैचारिकता आपल्याला जसं वाटतं तसं नसतं. प्रत्येक ताईची व्यथा, तिची अडचण ही पूर्णतः वेगळी आहे आणि ही इथं सुद्धा कित्येक अंतिम संस्कार करताना ह्या गोष्टीचा मनातून त्रास होतो की कुटुंब असताना सुद्धा त्या देह देह देहाला कुटुंब स्वीकारत नाही. एक मधीच एक उदाहरण असं घडलेलं होतं की ज्या ताईंनी ह्या व्यवसायात राहून आपल्या दोन लेकरांना लहानाचं मोठं केलं, चांगलं शिक्षण दिलं आणि एक बऱ्यापैकी काही ठिकाणी ती मुलं कामाला सुद्धा जाऊ लागली. पण ज्यावेळेस त्या ताईचा मृत्यू ह्या भागात झाला आणि माहिती घेतल्यानंतर आम्ही त्यांना फोन केला तर त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की अशा घाणीत ती काम करत होती ना, तर तिचं आम्हाला देह काय, तिचं तोंडही आम्हाला बघायचं नाहीये. तुम्ही विचार करा की ह्या घटनेतून एकच विचार येतो की ज्या बाईंनी स्वतःच्या शरीराची लाही लाही केली, स्वतःचं शरीराचं खेळणं करून घेतलं, स्वतःचं शरीर कस्टमरला देऊन ते शरीर विकून जो पैसा कमवला तो पैसा कुणासाठी तिने कमवला होता? तिने ते लेकरांसाठीच कमवलं होतं. मग मोठं मन करून त्या मुलांनी आपल्या आईला माफ करायला पाहिजे होतं आणि त्या देहाचं अंतिम संस्कार करायला पाहिजे होतं, पण त्या मुलांकडनं ती गोष्ट पूर्ण नाही होऊ शकली. देव त्यांना माफ करो, पण एवढंच आहे की महिला कुठलीही असू दे, ती हितली असू दे नाहीतर बाहेरची असू दे, काही असू दे, आपल्या कायद्याच्या एका ह्याच्यात आहे की कुठल्याही ज्यावेळेस एखादा व्यक्ती मृत्यू होतो तर त्याची अवहेलना नाही व्हायला पाहिजे. त्याला मृत्यूनंतर त्या मृत्यूचा, त्या बॉडीचा व्यवस्थितरित्या अंतिम संस्कार व्हायला पाहिजे. तर ह्या पद्धतीने ह्या उदाहरणात एकच म्हणजे हे मिळालं की पैसा असेपर्यंत सगळी लोक आजूबाजूला असतात, पण पैसा संपला किंवा ती व्यक्ती गेली तरी त्या व्यक्तीला त्या पद्धतीचं न्याय मिळत नाही. जसं आपण नकारात्मक बाजू ऐकल्या तसं एक माझ्या आयुष्यात एक खूप छान उदाहरण असं घडलं होतं की एक अगदी जवळची रूप एक महिला होती, अगदी तरुण होती मुलगी ती, साधारणतः तिचं वय तीस ते पस्तीस वर्षाच्या आतमध्येच त्या ताईचं वय होतं आणि तिला दोन लहान लेकरं होती. ही जी ताई होती ही मध्य प्रदेशमध्ये ती इथं लग्न झालेलं होतं आणि काही कारणास्तव ती पुण्यामध्ये या बिझनेसमध्ये अडकली होती. तिची फसवणूक झाली होती म्हणून ती पुण्यात आली होती. म्हणजे एका माणसाने तिला फसवून तुला चांगली नोकरी देतो म्हणून तिला पुण्यात घेऊन आला होता आणि ह्या पुण्यामध्ये ती हा व्यवसाय करत होती. कारण की शक्यतो हा जो व्यवसाय आहे, देहविक्री व्यवसाय असा आहे की जो कुणाला ताटमानाने कुठलीच महिला सांगू शकत नाही की मी असा व्यवसाय करते. कारण की आज आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ह्या व्यवसायाला त्या नजरेने किंवा एक चांगल्या नजरेने कुणीच बघत नाही. कारण की आज सुद्धा समाजामध्ये देहविक्री हा व्यवसाय हा समाजाला योग्य वाटत नाही आणि त्यामुळे तेवढेच प्रश्न समाजामध्ये निर्माण होत आहेत.
या घटनेमध्ये असं झालं की त्या घरच्या लोकांना हे माहिती नव्हतं की हा व्यवसाय ती करते, पण ती ज्यावेळेस चांगली होती त्यावेळेस तिने खूप चांगल्या पद्धतीचं पैसा जमा केला होता. गावाकडे तिने घर बांधलं होतं, शेती घेतली होती आणि त्या नवऱ्याला ती पैसेही पाठवायची, सासूला पैसे पाठवायची आणि मुलांसाठी ती खूप चांगल्या पद्धतीने आई म्हणूनही ती काम करत होती. पण हा बिझनेसमधनं तो पैसा मिळतोय किंवा हा व्यवसाय ती करते हे त्या लोकांना माहिती नव्हतं. आणि काही दिवसानंतर तिच्या आयुष्यात एक मित्र आला की जो ह्या बुधवार पेठेमधलाच होता. तो तिच्याशी रिलेशनशिपमध्ये राहायला लागला. तिचं नकळत त्या माणसाशी प्रेम झालं आणि तो माणूस तिच्यापासून लांब गेल्यानंतर ही पुन्हा दारूच्या व्यसनात अडकली आणि एवढं जाय दारूचं व्यसन तिला व्यसनाच्या आहारी गेली की तिचं पूर्ण लिव्हर खराब झालं आणि तिची सतत म्हणजे तिचं पोट फुगायचं, त्या पोटामध्ये पाणी व्हायचं, पूर्ण शरीराला सूज यायची आणि पंधरा वीस दिवसांनी ती माझ्या वाड्याच्या इथं यायची, ताई मला ऍडमिट कर ना, ताई मला ऍडमिट कर ना. आणि ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला तो दिवस माझ्यासाठी म्हणजे मनाला खूप त्रास, एक चटका देऊन गेला की आता परत ती माझ्याकडे येणार नाही की ताई मला ऍडमिट कर ना म्हणून. कारण की ह्या घटनेमध्ये तिला खूप काउन्सिलिंग करण्यात आलं होतं. जेवढ्या वेळा मी तिला ऍडमिट केलं, एकदा नाही, दोनदा नाही, चार चार वेळा मी त्या ताईला ऍडमिट केलं होतं तिला जीव वाचवण्यासाठी. आणि ससून हॉस्पिटलचे जे सोशल वर्कर आहेत किरण कांबळे सर, ह्यांनी सुद्धा त्या केसला खूप काउन्सिलिंग केली होती की तू दे दारूचं व्यसन सोडून दे, तू दारू पिऊ नको, हे आयुष्यात तुला मरणाच्या दारापर्यंत घेऊन जाईल. आणि सेम तसंच घडलं की त्या ताईचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्या मोबाईलमध्ये जे काही नंबर आम्हाला भेटले त्याच्यातनं आम्ही त्यांच्या घरी ही घटना घड कळवली. त्यावेळेस त्या लोकांनी म्हणजे तिचा दीर, परत तिचे काही नातेवाईक म्हणजे साधारणतः तीन लोक आणि एक तिचा स्वतःचा दहा ते बारा वर्षाचा मुलगा मध्य प्रदेशवरून टू व्हीलरचा प्रवास करून ते पुण्यात आले आणि ह्या मैतीला त्यांचा हात लागला गेला आणि त्यांनी असं नकार नाही दिला. ज्यावेळेस आम्ही फोन केला की बुधवार पेठेत अशी घटना घडलेली आहे, ती ह्या असा असा व्यवसाय करत होती, तर त्या लोकांनी होकार दिला आणि ते म्हणाले की ती हा जे काम करत होती तिने कुणासाठी केलं, आमच्यासाठीच केलं. आज आम्ही एवढे सुधारलो किंवा आज आमचं स्वतःचं घर झालं, आमची शेती झाली, तर त्या ताईची पुण्याई होती म्हणून आम्ही आयुष्य जगायला लागलो, चार पैसे कमवायला लागलो. तर आज तिच्या ह्या मैतीच्या वेळेस जर का आम्ही नाही आलो तर आम्हाला परमेश्वर कधी माफ करणार नाही. म्हणून चार लोक मध्य प्रदेशवरून पुण्यात येऊन त्यांनी अंतिम संस्कार केलं आणि ज्यावेळेस ते मूल आईला बिलगवून रडत होतं, ते प्रेत ससून हॉस्पिटलमधून आणल्यानंतर आम्ही मरगी गल्लीमध्येच ठेवलं होतं, कारण की ती केस मरगी गल्लीमध्ये खूप वर्षापासून त्या ताईंनी त्या भागात काम केलं होतं. आणि त्यावेळेस ती घटना लोकांनी बघितलं, त्या मुलाचं रडणं ज्यावेळेस लोकांनी बघितलं, तिथल्या ताईंनी बघितलं, तर त्या गोष्टीवरून मला आमच्या ताईंना हाच मेसेज द्यायचा आहे की जर का तुम्ही एखाद्या मुलाचे चांगली आई नाही होऊ शकलात तर तुम्ही मुलांना जन्मालाही घालू नका, कारण की मूल हे आईसाठी खूप महत्त्वपूर्ण असतं आणि आपण ज्यावेळेस मुलाला जन्माला घालतो तर ती पूर्ण जबाबदारी ती स्वतःची असते आणि त्याची काळजी घेणं, अचानक येणारा मृत्यू हा पूर्णतः वेगळा असतो आणि स्वतःहून मृत्यूला शरण जाणं हे पूर्णतः वेगळं असतं. त्यामुळे व्यसन आणि मृत्यू ह्यामध्ये खूप मोठा फरक असतो. व्यसनामुळे मृत्यू खूप लवकर ओढावला जातो आणि इथल्या ताईचं आयुष्य खूप सिमिलरिटी ह्याच्यामध्ये आढळून येते, साम्यपणा आढळून येतो की बऱ्याच केसेसमध्ये व्यसन आणि मृत्यूचा विळखा आणि शरीराचं पूर्ण हेळसांड आणि त्याच्यातून मृत्यू हा शेवट ठरलेला असतो. आणि त्या मुलाचं ज्यावेळेस ते रडणं बघितलं तर त्या भागातल्या जेवढ्याही ताई त्या ठिकाणी उभ्या होत्या, प्रत्येक ताईच्या डोळ्यात अश्रू येत होते आणि तो मुलगा फक्त आईला म्हणत होता, उठ ना, माझ्याशी बोल ना. आणि हे कसं त्याला समजून सांगायचं होतं की बाबा तुझी आई आता आयुष्यात परत कधी उठणारच नाहीये, ती तुझ्याशी बोलणारच नाहीये, जे आहे हा शेवटचा क्षण आहे की जे तू डोळे फरून बघ बघू शकतोस आईला. तर अशा पद्धतीने त्या गोष्टीचा अंत झाला. पण ह्याच्यातनं एकच शिकवण मिळते समाजामध्ये की ह्या व्यवसायामध्ये जर का तुम्ही आहात, हा व्यवसाय जर का तुम्ही करत असाल तर आपण आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य सोडून जर का व्यसनाच्या आहारी तुम्ही गेलात तर आयुष्य तुमचं पूर्णतः थांबून जातं. तुमच्यावरती जगणारे कितीतरी आयुष्य कुठंतरी थांबतं आणि त्यांना बऱ्याच प्रश्नांना, बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि ह्या केसमध्ये मध्य प्रदेशवरून ती लोकं आली, त्यांनी तो अंतिम संस्कार केला, हे माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होतं की अशीही चांगली लोकं समाजामध्ये आहेत की जे समाजासाठी चांगलं विचार करतात, ह्या व्यवसायामध्ये म्हणजे जी न्यूनगंडता आहे तो न विचार करता की त्या चांगल्या भूमिकेतून त्या लोकांनी त्या ताईंचा अंतिम संस्कार केलं आणि त्यावेळेस त्या मुलाला त्या भागात असणाऱ्या जेवढ्याही ताई होत्या त्यांनी थोडी थोडी वर्गणी जमा करून त्या मुलाच्या हातात दिली आणि इकडनं तुम्ही मध्य प्रदेशला व्यवस्थित पोस्त व्हा म्हणून त्यांनी सांगितलं. हे खूप महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आणखीन असं वाटतं की काही मुलं ज्यावेळेस संस्थेत राहतात, म्हणजे बालकल्याण समितीच्या अंतर्गत काही संस्थेमध्ये ही जी मुलं राहतात, त्यावेळेस त्यांच्यावरती जो एकटेपणा येतो किंवा त्यांच्याशी एक जी बोलण्याचा एक संवाद साधण्यासाठी जी आपली लोक लागतात ती कुठंतरी कमी असतात आणि त्यामुळे ही मुलं शा जास्त करून शांत, एकाकी आणि स्वतःला कुठंतरी त्यांचा आत्मविश्वास कमी दिसतो. हे पण काम करताना मला जाणवतं.